ओम नमः शिवाय. सोमवारच्या शिवमुठीची ही कहाणी आहे. श्री गणेशाय नमः. नमस्कार सर्वांना नमस्कार. श्री गुरूंना माझा नमस्कार असो. आंबेसह विराजमान अशा सदाशिवाला माझा नमस्कार असो. हे शिवा, तुझा पार कोणालाच कळत नाही. तू सर्वाचा आद्य आहेस. तू अनादी आहेस. तू मायेच्या पलीकड आहेस. ब्रह्मानंदाचे पूर्णत्व म्हणजेच तू शाश्वत आहे, म्हणजे अविनाशी आहेस. हे शंकरा, तू जगाचा गुरु आहेस. तुझे स्वरूप ज्योतिरूप आहे, अग्निसारखे दिव्य आहे. सर्वांपेक्षा पुराण असा सनातन पुरुष आहे. तुझा आरंभ कोठे केव्हा होतो हे कळत नाही. तू स्वतः स्वयंभू आहेस. नित्य आनंदी स्व आनंदरूपी वनात विहारत असतो. तू उत्पत्ती स्थिती लयात्मक असे मायेचे चक्र चालवतोस. तू अनंत शरीररूपी वेष धारण करणारा, तू या जगाचा खरा पालन करणारा आहेस. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. एक आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. तो राजा खूप धनवान होता. खरोखर काही व्यक्ती चांगले चांगल्या मिळणे हे पूर्व पुण्या इतकंच फळ असते. चतुर चारित्र्यसंपन्न मित्र असावा, सर्वज्ञ व दयाळू गुरु असावा, भाविक उदार शिष्य असावा, सुंदर आणि पतिव्रता स्त्री असावी, भक्तिमार्ग भाग्यवान पुत्र असावा, ज्यात पुन्हा आणि सुमधुर व्याख्यान करणारा भक्त असावा, पिता ज्ञानी असावा आणि तोच गुरु असणे त्रिभुवनामध्ये अपूर्व हे भाग्य होय. राजाचं राज्य खूप मोठं होतं. तिथं काही तिथं कधी चोर येत नव्हते, तस्कर येत नव्हते, अवर्षण नव्हते, दारिद्र्य नव्हतं आणि राजाच राजाच आहे रणांगणात विजय होत होता. कारण त्यांचे चारही पुत्र वीर होते. चारही पुत्र विवाहित होते. त्यामुळे राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या, एक नाआवडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला सांभाळ करे. नाआवडती सुनेचा तो मात्र नाआवडती सुनेला जेवायला उष्ट, इतरांनी जेवण शिल्लक राहिलेलं जेवण द्यायचा. नेसायला जाड भरड तिला द्यायचा. राहायला गुराटाचा गोठा दिला आणि गुराख्याचं काम दिलं. आवडत्या तीन सुनांचा तो खूप लाड करत असे. त्या तीनही सुनांना उंच उंच वस्त्रे, दागदागिने, मोत्यांचे, हिऱ्यांचे आणि तीनही सुनांचे जीवन आयुष्य अगदी ऐश आरामाचे चालले होते. सोन्याचे रत्न रत्नांकित पलंग, शुभ्र मधुर चांदण्यासारखी शय्या, घोडे, हत्ती, सेवक, सेविका सर्व वैभव त्याच्याजवळ होते. या भेदभावा या भेदभावामुळे नाआवडतीची सून सदैव दुःखी असायची. बिचारी सतत रडत असायची. तिला समजत नव्हते की माझ्या कोणत्या पापामुळे मला हे दिवस भोगावे लागत आहे. असेच दिवस चालले होते. काही दिवसानंतर श्रावण मास आला. पहिला श्रावण सोमवार आला.
तिथं नागकन्या देवकन्या आल्या. उंच उंच वस्त्र घातलेली, अतिशय सुंदर ती मन मन मंदोदरी यांची तुलना करावी तशी चेहऱ्यावर त्यांचा प्रकाश पडत असे. त्यांना बघताच ना आवडती सून आश्चर्यचकित झाली आणि त्यांच्या जवळ जाऊ लागली आणि विचार करत होती की यांच्याशी थोडासा आपण बोलावं का? धीर करून तिने विचारलं, बाई बाई कुठे जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवमूठ वाहतो. पण ना आवडत्या सुनेने विचारलं, याने काय होतो? नागकन्या देवकन्या म्हणाल्या, प्रताराची प्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जाते, मुलं बाळं होतात, ना आवडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते, धनधान्य वैभव प्राप्त होतं, सर्व आपले दोष नाहीसे होतात व सर्व सुखाची प्राप्ती होते. मग नागकन्या व देवकन्यांनी हिला विचारलं, तू कोणाची ग कोण? ती म्हणाली, मी राजाची सून. तुमच्याबरोबर येऊ का? मलाही तुमची पूजा बघायचं आहे, मलाही शिवमुठीचा व्रत करायचं आहे, मलाही भगवान शिवाला भगवान शिवाला माझी इच्छा मागायची आहे, शिवाला शिवाला साकडं घालायचं आहे. त्या म्हणाल्या हो. त्यांच्याबरोबर ना आवडती सून शिवमंदिरात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. ना आवडती म्हणाली, काय ग बायांनो, काय करता? तेव्हा नागकन्या आणि देवकन्या म्हणाल्या, आम्ही शिवमुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय बरं म्हण करावं? शिवमूठ शिवमूठ म्हणून तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, फुलं घ्यावं, दोन बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने म्हणावं, शिवा शिवा महादेवा माझी मूठ शिव शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा ननंद जावा भ्रतरा ना आवडती आहे ती आवडती कर रे देवा. असं म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्टक खाऊ नये, दिवसा निजू नये. उपवास नाही निभावला तर दूध प्यावे. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि मुकाट्याने जेवण करावं. हा वसा पाच वर्ष वसावा. पहिल्या सोमवारी, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्या सोमवारी जवस आणि पाचवा जर आलाच तर सातू. शिवमुठीची करता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं. दुसऱ्या सोमवारी न आवडत्या सुनेने घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिने मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावा नंदाने दिलेलं उष्टमाष्ट पान गाईला खाऊ घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली.
पुढे दुसरा सोमवार आला. न आवडतीने घरातून सगळं सामान मागून घेतलं. पुढे रानात जाऊन नागकन्यावरून मनोभावे पूजा केली. आणि शिवा शिवा महादेवा, माझे शिवमूठ ईश्वरा, सासू सासरे दिरा भावा, नणंद जावा भ्रतारा, न आवडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तीन वेळा वाहिले. असे तीळ वाहिले. संपूर्ण दिवस उपवास केला. बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्याने विचारलं, कुठे गेली होतीस? तिने सांगितलं, माझ्या देवाकडे. तुझा देव कुठं आहे? न आवडतीने सांगितलं, माझा देव फार लांब आहे. कठीण वाटा कठीण आहेत, कुठे आहेत काटे कुठे आहेत, साप वाघ आहे तिथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. तिने पूजेचे सामान घेतलं. देवाला जाऊ लागली. घरची माणसं तिच्या मागं चालली आली चालत आली. न आवडते न आवडते तुझा देव दाखव म्हणू लागली. न आवडतीला रोज रोजचा सराव होता. तिला काही वाटलं नाही. त्याने काटे कुटे पुष्कळ लागले. न आवडती न आवडतीची दया आली. आजपर्यंत रानामध्ये कशी येत असेल कोण जाणे. न आवडतीला चिंता पडली, कारण समोर समोर पाहता तर देऊळ ना देव. तिनं देवाची प्रार्थना केली. देवाला तिची दया आली. नागकन्या देवकन्या या सह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचं खांब, स्वयंभू महादेवाची पिंड समोर आली. सगळ्यांनी देवाचे दर्शन घेतलं. न आवडतीची पूजा करू लागली. गंध फुलं वाहू लागली. आता मूग घेऊन म्हणाली, शिवा शिवा महादेवा, माझे शिवमूठ ईश्वरा, सासू सासरे दिरा भावा, नणंद जावा भ्रतारा, जी आवडती जी ना आवडती आहे ती आवडती कर रे देवा. असं म्हणून ती ते मूग शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. ना आवडतीचे प्रेम वाढलं. तिला दागिने लिहायला दिले. खुंटीवर पांगोटं ठेवून तळ पाहायला गेला. न आवडतीचे पूजा झाली. जा पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला आणि म्हणाला, माझं पांगोटं देवळ देवळी राहिलं. देवळाकडे आणायला गेला तो तिथंच लहान देऊळ आहे. तिथे एक पिंड आहे वर त्यावर आपण पूजा केलेली आहे. जवळच खुंटीवर पांगोट आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, असं कसं झालं? तेव्हा ती म्हणाली, माझा गरिबाचा देव, मी देवाची प्रार्थना केली, तुम्हाला दर्शन दिलं सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीमध्ये घालून घरी आणलं. ना आवडती होती ती आवडती झाली. तर भाविकांनो, जसा तो शंकर तिला प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हांना सर्वांना हो. ही साठा उत्तरेची कहाणी वाचा संपूर्ण, सुफळ संपूर्ण. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. वेळ नसेल तर ओम तरी नक्की लिहून अवश्य करा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही शिवमुठीची कहाणी नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ.